हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूया तोंडलीची भाजी कशी बनवायची ते. चला पाहूया ही भाजी कशी बनवायची. इथे मी हे जे तोंडली आहेत ना ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे मी लांब लांब असे कापून घेणार आहे. आणि आता एका कढईमध्ये दोन चम्मच मी तेल घेते आणि तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे टाकते. जिरे छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये मी कांदा टाकणार आहे, बारीक कट केलेला एक कांदा. आणि कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लालसर झालेला आहे. त्यामध्ये मी आता हे जे तोंडली लांब लांब कापून घेतलेले आहेत ते तोंडली टाकते या तेलामध्ये आणि हेही व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आता यावरती मी हळद आणि मीठ टाकून घेते या तोंडल्यांवरती. आणि यावरती झाकण ठेवून दोन मिनटं मी हे तोंडली छान अशी शिजवून घेणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. हे पहा, दोन मिनटं मी झाकण ठेवून हे शिजवून घेतलेली आहे तोंडली. हे थोडेसे नरम झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पहा, हे असे नरम झालेले आहेत. आता यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण टाकणार आहोत यामध्ये. आणि हेही आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट टाकते एक ते दीड चम्मच आणि हेही व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि यावरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकते. मिक्स करून घेऊन यावरती झाकण ठेवून परत एक दोन मिनटं याची वाफ काढून घेणार आहे. लगेच होते ही भाजी, झटपट बनते, छान होते, टेस्टही खूप छान लागते. हे पहा, दोन मिनटं झालेले आहेत आणि आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. हे पाहू शकता किती छान दिसते, भाकरीसोबत चपातीसोबत खायला खूप छान लागतंय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, मस्त अशी चमचमीत अशी आपली तोंडलीची भाजी तयार आहे. जर तुम्ही कधी या पद्धतीने तोंडलीची भाजी बनवली नसेल तर एकदा घरी नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.